पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस देशभरात सेवा पंधरवड्यासह विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. याच्या पूर्वसंध्येला 16 सप्टेंबर रोजी पुण्यात आधुनिक तंत्रज्ञानानं युक्त अशा ड्रोन शोसह दिव्यांग सहाय्यता शिबिर आणि संगीत रजनीचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ही माहिती दिली. स.प. महाविद्यालयाच्या मैदानावर ज्योतीनं तेजाची आरती या ड्रोन शोद्वारे पुणेकरांच्या वतीनं पंतप्रधानांना शुभेच्छा दिल्या जाणार आहेत. अयोध्या आणि वाराणसीनंतर महाराष्ट्रात हा ड्रोन शो प्रथमच होणार असून यातून विकसित भारताच्या संकल्पाचं दर्शन घडणार आहे, असं मोहोळ यावेळी म्हणाले.
आत्मनिर्भर भारत असेल, स्वदेशी भारत, विकसित भारत या संदर्भातल्या काही कार्यक्रमांचं आयोजन आम्हाला या निमित्तानं करायचं आहे. विशेष करून युवा मोर्चाला देशभरामध्ये मॅरेथॉनचं आयोजन करण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. एक 11 वर्षाचा कामाची एक रूपरेषा असेल किंवा त्याचा एक आलेख असेल आणि विकसित भारताचा संकल्प म्हणून याच्यावरती आधारित एक 40 मिनिटाचा ड्रोन लाईट शो स.प. महाविद्यालयाच्या मैदानावरती आपण आयोजित करतोय.